12व्या शतकात दिव्यत्वाच्या पाऊल खुणा ज्या मातीत उमटल्या ती पवित्र माती म्हणजे डोमेग्राम होय. आजचे कमालपूर हे 12व्या शतकातील डोमेग्राम या नावाने ओळखले जात होते. महानुभाव संप्रदायातील लीळा चरित्र व स्थानपोथी या प्रमुख ग्रंथांचा आधार घेऊन 12व्या शतकातील त्रयमठ आज आपण अनुभवण्याचा प्रयत्न करूया. जीवांना घडवून मढवून योग्य करणाऱ्या अशा एकंदरीत 50 महत्त्वपूर्ण लीळा या ओट्यावर घडल्या आहेत. परमेश्वराच्या अप्राप्तीच्या दुःखास्तव.